या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
महाराष्ट्र शासनातर्फे दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मानधन देण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. ही सर्व या सर्व योजनेची प्रक्रिया ही संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबविण्याचे धोरण महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले असून या संदर्भात महाराष्ट्र राज्यातील महिलांना या या योजनेचा लाभ मिळावा, घेता यावा याकरिता स्वतंत्र अशी स्वतंत्र असे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. तसेच अँड्रॉइड मोबाईलवरती एक स्वतंत्र अप्लिकेशन सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. परंतु मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार देवेंद्र भुयार यांचे कार्यकर्ते एक फॉर्म छापून त्यावरती महाराष्ट्र राज्याचा चे मानचिन्ह, राजमुद्रा तसेच आमदार देवेंद्र भुयार यांचा फोटो व खाली एक ओळखपत्र तयार केल्याचा फॉर्म ते पूर्ण संपूर्ण मतदारसंघामध्ये महिलांमध्ये वाटप करताय. त्यावरती या योजनेचे सदस्य सचिव असलेले तालुका स्तरावरील तहसीलदार यांच्या स्वाक्षरीचा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. हे सर्व संपूर्णपणे चुकीचे आहे. हे असा कुठल्याही प्रकारचा फॉर्म महाराष्ट्र शासनातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचा फॉर्म यामध्ये भरण्याची तरतूद केलेली नाही आहे. तरी मी मोर्शीचे तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांना तात्काळ या संदर्भात लक्ष देण्याचे आवाहन करतो व त्यांनी आमदार देवेंद्र भुयार यांच्या ज्या कार्यकर्त्यांनी ह्या फॉर्म वाटपाचा गोरखधंदा सुरू केलेला आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, त्यांच्यावर त्यांना तात्काळ अटक करावी व जे ज्या माता भगिनींचे फॉर्म त्यांनी आतापर्यंत भरून घेतलेले आहेत ते तात्काळ जप्त करावे. कारण कोणत्याही माता भगिनीला या योजनेमध्ये अर्ज करताना त्यांना तो स्वतःच्या मोबाईलवरून किंवा सीएससी सेंटरवर जाऊन तो फॉर्म ऑनलाईन भरावयाचा आहे. तरी मोर्शीचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांनी तात्काळ यावरती कारवाई करावी, अन्यथा या झालेल्या घोटाळ्यात किंवा हा फॉर्म घेतल्यानंतर जर कुण्या माता भगिनींना पंधराशे रुपये महिना मिळाला नाही तर याला सर्वस्वी जबाबदार आमदार देवेंद्र भुयार राहतील. तरी उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी यावरती तात्काळ कारवाई करावी.